जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोजे पठारवाडी येथे चतुर्मुख केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार ते आता आपण पाहूया. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मधून मोहिल शेठ डुमाळ यांचा साम्राज्य आणि चतुर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मधून मोहिल शेठ डुमाळ यांचा महाराज आणि गजा 4x4 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये महाराज विरुद्ध साम्राज्य भावाभावांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून बावधनकरांचा लक्षा आणि इंद्रा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मधून पिंटू शेट मडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आणि भवरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मधून आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर आणि मानकरकरांचं वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.